स्वागत.
हाय. अरे स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता आम्ही वडापाव घ्यायला थांबलो आणि आता आम्ही वा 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 वा.
वडापाव नाही.
म्हणजे
अरे, तिचा क्लास आहे ना 3 वाजता. वर क्लास कोणशी चढून 3 वाजता क्लास.
चल, वडापाव काढ.
तू नाही ना खाणार? Bye bye bye.
स्वागत.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता आम्ही शाळेत आलो आणि आता आम्ही वडापाव खातो आणि ही बघा, एक सिस्टर आहे. सॉरी, माझी मम्मा आहे.
खायला सांग.
उपकेंद्रात आलो आहे.
खय?
तुळसुलीच्या.
आणि त्याचे कुरकुरे असते बघ दप्तरात.
ची तेल किती आहे?
नको. टॉमीचा व्हिडिओ कुठे आहे?
कसं हा वडापाव?
घाम कसं एवढं?
तो चलत इलो शाळेत सून तडे भुई वड्या.
बिचारा परत तिकडे मला.
बस बस.
आणि तुका भेटाक म्हणा नडे येलो.
अगं, कुठे आहे?
माझा कुत्रा हा.
कुत्रा कुठे? हा बघ, इथे असणार.
काय?
इथं असेल की हो.
दाखवा लोक इथे तर.
ह्या भारी लायलास वर ना वर तसं लाव काय.
अल्ला, नको बघा, नको बघा, नको बघा. कुठे आहे मम्मा टॉमीचा व्हिडिओ?
दे.
मला माहिती दिसतं.
तुझं नाव काय रे?
भूपेंद्र जोगी.
कुत्रो भारी आहे त्यांचो, नाही गो?
चप्पल घाला त्याचा.
खाले.
हो.
हातात हात देता.
तोडून तोडून.
समजला? हातात हात देऊक सांगलं का हातात हात देतलो, नाही गो?
Shake hand.
मला वाटलं असं काय नाही.
हम्म, होय का?
हॅलो, आंघोळ घातली?
हो.
आवाज येतो बस. अरे, आंघोळ घातली तर त्याच्यात एवढं छोटं असं ना.
हो, घालायची असते.
छोटा असं आंघोळ घातला.
6 महिन्याचा झाला.
हो.
नाही, दोनच झाले.
तीनच झाल्यात.
हम्म.
चौथा लागणार त्याला ह्या महिन्यात.
काय डायरेक्ट ते तोंडावर पाणी.
को.
रिपोर्ट वायफाय रिचार्ज नाही बाबा, पैसे.
मामा, हे दे, कुरकुरे दे.
देव दप्तरात असत.
दप्तर दे.
बाहेर असा.
शी, मग जायचं इच्छा नाही.
जायचे विचार ना.
इच्छा नाही.
जायचे विचार ना.
या बा, या बा, या बा, या बा. हा पण येते.
बुकिंग शिकवत रे.
टिंग टिंग काय?
थांब थांब. अर्धा अर्धा.
उरे कसं रोवलो.
एक खा, एक घास खा, एक घास खा.
चल टाक चिराय बॉल.
तू जायचं आहे. दीदी आणि संध्याकाळी येणार आहे. दीदी आता नाही येणार. दीदी संध्याकाळी येणार आहे.
हे ना चिराई दिदी कत्ता का जाता.
आता आम्ही याचीच मॅच खेळणार आहोत, पण ही चिराईची बॅट आहे, त्यामुळे दुर्लक्ष करा. ही जरा लहान मुलांसारखी बॅट आहे. आणि बॉलर बघा.
रन किती आले?
रन 2, 3 बॉल 8 रन, 9 रन.
हडे आता.
हडे बघ.
10 झाले.
नाही.
धाव मारे समीर.
आउट. अरे
समीरा घेणार नाही का रे मॅच?
जा. बॉलर एकदम मस्त बॉलर आहे.
किती आले?
बॉल 5, थांब, बॉल 5,
12 रन.
13 काय 14 रन, 13 रन.
मी रन मरते ते बॉल मत सर. 13 झाले. 14, 15, धाव मगो. 16. आता नको.
16.
एक ओव्हर झाली हा.
16 16. आता तुझ्या घर पे पोळा.
एक धाव. 18 झाले.
18 रन.
19.
ना, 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 ना.
हा, चल. रिटर्न मध्ये येतो.
एक बॉल 19. चल.
ए, याला सरळ टाकायला कसलं नाही येत, मी मारून देणार.
ए, हळू टाक.
चल, चल.
आता निधी 19 झाले. समीर 20 होय. 12 बॉलात.
माहित आहे.
12 बॉलात 20.
पहिल्याच बॉल टाकला टाकला.
बॉल
थांब, रन नाही काढायचं.
किती धावलो निधी. एक झालं. ए, पहिलं बॉल ट्रायल. देवाचं बॉल नाही गो.
हो. टाक.
आतापासून चालू हा. 20 रन.
नाही नाही नाही. ए, ढिंगीची गाडी, ढिंगीची गाडी.
नाही नाही, वरती टाकलं येते.
आणजा बाबा. ए, विनारी श्राव्य दिनेश्वरन.
मॅड करतो ते का?
ए, बोल.
काय नाही करतो तो. ए, 12 बॉलात 20 होया.
एक बॉल झाला, एक बॉल झाला.
नाही जाऊ, नाही जाऊ, नाही नको. चल चल टाक. 12 बॉलात 20.
वरती टाक.
घे, आउट कर. एक बॉल झाला.
एक बॉल.
खडे.
सॉरी.
थांब थांब, हळू टाक, हळू टाक. तसलं नाही.
आणजा. अजिबात आलं असेल.
जिंकतला.
बरं झालं, जा आणजा.
खडे टाकत.
काय झालं ते बाबा? धड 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 धड.
समीर, एक बॉल झाला, एकही रन काढूक ना अजून.
मी पण त्याच्या टीममध्येच का माझ्या?
तुझ्या हडे राव पुढे. एक बॉल झाला, एकही रन काढूक ना.
ए, ढिंगीची गाडी, ढिंगीची गाडी, ढिंगीची गाडी. ये! कसं आउट केलं?
हरलं तिया.
दोघाही हरलो, कारण एका हरवलंय ना या.
कधी?
मग ती बॉल टाकलाय तर खेळत नाही तो बॉल त्याच्यावर.
माझे 19 रन झाले आणि तुझा एक पण रन नाही झालाय.
जा मग खेळ जा आता तिया. पुन्हा मॅच लावूया एक.
दे मग बॉल.
आता एका ओव्हरीची मॅच हा.
नको, आता नाही, मी नाही ओव्हर आता.
6 बॉलाची रन. 6 बॉलाची.
आता नाही, मी बॉल नाही काढते, नको नको.
किती भियत.
The winner is Shravya Dineshwaran team.
ट्राय बॉल.
मेल्या.
नो बॉल नाही, नो बॉल नाही, पहिलं बॉल.
आता मी नाही मॅच बीच काय.
कसलो बसता बघ.
बसता जोरात. धावतं की आता.
अरे माझं टाक ना.
कोण जिंकलं का?
अरे नाही येत रे, नाही येत.
घे, ह्याच्यास बसा नको, त्या ओढून दे त्याला बॉल.
असं मारते ना मी आई उलटी.
घे घे, तर मारतला बॉल, तुका माहित नाही डोळ्या बिळ्या.
आता खूप खेळलोय व्हिडिओ आणि केलंय. आता चाललंय मी कथ्थक क्लासाक, तर कुडाक जाऊन भेटूया. तीनचो क्लास. Bye bye.
मी नाही, मी घरात दप्तरात ते.
आम्ही आता क्लासवरनं आलो आहोत आणि आता मी टॉमीची साखळी शोधते. मम्मा, ही बघ. आता आम्ही क्लासवरनं आलो. आता हा व्हिडिओ संपला असं मी जाहीर करते, असं मी नाही जाहीर करत. आणि आता मी तुम्हाला कुत्रा दाखवते. अरे गाठ सोड, पूर्ण गाठ सोड, दीपू, गाठ सोड. टॉमी, दीपा बांध, दीपा बांध प्लीज, मला भीती वाटते. त्याच्यात बांधू नको, हे खाली करतो. कठीण आहे लय ह्याला बांधण्याचं, चावतो हाताला. आता ह्याका हळच बांधून ठेवतो. उठ रमी, उठ रे.
रोमी, रोमी का?
टॉमी बोलली.
हं?
टॉमी बोलली. ये दे ये. हा, आता कसं उठलंस? ये. इधर बैठ, ए, मी असं कोकणी पोरग्या 24/7. 24/7.
24/7 म्हणजे काय?
तर ही आहे देविका वारंग आणि ती बनवते दूध.
बघूया.
आणि हे आहे पॉवर पावडर.
बॉर्नविटा.
कसली?
हे आहे पॉवरफुल पावडर, जे ह्याच्यात ओतायचं असतं, असं खोलायला ओतायचं असतं.
दीदी, चमचा आणला तिकडे.
चव लागते भारी. तुम्ही टेस्ट करतात. ठीक आहे.
चमचा आणला. जा ना.
ना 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 ना. अरे ए, ना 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 काढ.
सॉरी. अगं, तू छोटं चमचा आणला. छोटं चमचा आणलं मी. अरे, याच्यात कसं बुडवतं? दुसरा आणजा. दुसरा आणजा तो तिकडचं डायनिंग टेबलवर.
माझी जीभ चुरचुरते.
45,000 फॉलोवर.
मी होते वसुंधरा देवी आई राव म्हणतात मला 24/7.
खडे ऐकले आता.
सुख म्हणजे नक्की काय असत कार्यक्रम?
घाल ना एक एक चमचा.
चल.
काढू कसं? इससे माका ताकत मिलने वाली है, वो है दूध. और माका उससे ताकत मिलता और उससे प्रोटीन भी मिलता है और शक्तिमान, शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान. पुढे काय ते? आता तू काय सांगितलेलं?
दुनिया बदल सकती है, काहीतरी होता.
काय ते तू
आम्ही लहान असताना बघू काहीतरी होता का?
आता बोललास ते.
मी काय काय बोललो?
मैं किसी नाही, ते दुसरं.
मी विसरले.
अरे ते रे कमाई ना बोलणार राजा.
दुनिया बदल.
पहिलं काय?
काय
हं? काय खा बाई.
काय?
काय ते?
घे घे होय.
नाही, आधी सांग, आधी सांग.
ए, निधीकडे
कंपनी नाही नाही.
मी दूध पिते, चल.
को बाई की कंपनी कमाईने कबड्डी हाडकुबडी हाडूबुडी हाडूबुड बुड.
निधी तर
पुढचा माका येणार नाही तर माझा असा.
बसती ना.
गरम हा.
मॅडम.
घे, चल.
तुम्ही आता थोड्या वेळासाठी बंद व्हा. इथे माझं भाषण संपतंय. मी दूध पिते आणि मग बोलते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
डोळ्यात हा. इला इला.
नाही हो.
नाही योग येत योग थांब.
अगं थांब ना.
मी लगेच काढू शकते.
रुमाल तुझ्या हातात होता, रुमाल दे ना, रुमाल घेतो.
धर धर बघ.
एवढा कशा करू?
दोन्ही वर कर असं येता बघ टॉकरच हा.
थांब थांब थांब. पिंगा नाही गेला डोळ्यात. झाकून. ये देख तेरा दुश्मन घे.
बघ दाखय.
हे घे.
हा.
थांब दाखय.
मंडे डोळ्यात गेलो.
थांब तरी, दाखय तरी.
मंडळी डोळ्यात गेली.
बघ रे, दाखय तरी.
हो
हा.
शी, काय कर.
ना.
दाखय, सांग काय आला, कसं वाटलं सांग निधी.
लय भारी वाटलं.
गो निधी, कसं वाटलं? गेली दाखव. गो हडे बघ, कसं वाटलं सांग.
अंधार झाले.
ग.
चिंचिनी करून तुका खोट्याचा मोके करून तुका मारून टाकतले.
कसं वाटलं गो?
हम किसी के बाप से नहीं डरते. 24/7. वसुंधरा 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 देवी आई राव म्हणतात मला. 24/7.
<laughs> डोळ्यात गेला त्या काला 24/7.